रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग पंच्याहत्तरावा. गवळियांची ताकपिरे कोण पोरे चांगली, येवढा त्याचा छंद देवा काय सेवा भक्ती ते. काय उपास पडिले होते कण्या भोवते विदुराच्या, तुका म्हणे कुब्जा दासी रूपरासी ही न कळा. ताक पिणारी गोकुळातील गवळ्यांची पोरे फार चांगली होती काय, पण देवाला त्यांचा एवढा छंद होता की विचारता सोय नाही. केवढी त्यांची सेवा आणि केवढी त्यांची भक्ती की देवाला देखील त्यांचा छंद लागावा. देवाला काय उपास पडले होते कोणास ठाऊक, पण देव विदुराच्या कण्याभोवती मोठ्या आतुरतेने घुटमळत होते. तुकाराम महाराज म्हणतात, कुब्जा दासी रूपाची खाण होती काय? नाही, ती अत्यंत कळाहीन आणि कुरूप होती, पण ती देखील देवाला आवडली. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.